जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी सोमवारी सुधाकर भारसाकळे तर उपाध्यक्षपदी सुरेश साबळे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी पालकमंत्री यशोमती ठाकूर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा संचालक बबलू देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बँकेची 11 वर्षानंतर निवडणूक पार पडली. या बँकेवर पालकमंत्री यशोमती ठाकूर, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख व माजी आमदार वीरेंद्र जगताप, आमदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वातील सहकार पॅनलने आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. त्यांनी सर्वाधिक 13 जागांवर एक हाती सत्ता मिळवली आहे. 20 ऑक्टोबर रोजी अध्यक्ष, उपाध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली. यामध्ये सहकार पॅनलचे सुधाकर भारसाकळे यांची अध्यक्षपदी वर्णी लागली, तर उपाध्यक्षपदी सुरेश साबळे हे विराजमान झाले आहे. सोमवारी पालकमंत्री यशोमती ठाकूर, जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या उपस्थितीत पदभार समारंभ पार पडला. बँकेच्या 12व्या संचालक मंडळाच्या अध्यक्षपदी सुधाकर भारसाकळे यांनी पदभार स्वीकारला, तर उपाध्यक्षपदी सुरेश साबळे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी सर्व संचालक वीरेंद्र जगताप, आमदार बळवंत वानखडे, हरिभाऊ मोहोळ, प्रकाश काळबांडे, दयाराम काळे, बाळासाहेब अलोने, मोनिका वानखडे, सुनील वऱ्हाडे, श्रीकांत गावंडे, अभिजित ढेपे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर MP Kolwadkar आदी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.